नाशिकमध्ये दुरुस्तीच्या कामांसाठी पाणीपुरवठा बंद. शनिवारी संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा बंद राहणार. रविवारी सकाळचा पाणीपुरवठा देखील कमी दाबानं होणार. Dharashiv च्या शंकरराव जावळे पाटील महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर त्रुटी आढळून आल्यानं केंद्रच रद्द करण्याचे कुलगुरूंचे आदेश. महाविद्यालयाचा दर्जा सुधारण्यासाठी कुलगुरूंकडून अचानक भेटीचा उपक्रम. देशावर पुन्हा कोरोनाचं सावट, नागरिकांनी घाबरून जाण्याची कोणतीही गरज नाही. पुण्याच्या राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेच्या संशोधकांचं नागरिकांना आवाहन. धनंजय मुंडे यांना एकवीस लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपये ट्रायल कोर्टात भरण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. करुणा शर्मा पोटगी प्रकरणात मुंडेंना दणका, आठ आठवड्यांनी अंतिम निर्णय होणार. नंदुरबार जिल्ह्यातील शहात्तर ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी नव्यानं आरक्षण निश्चित. नवीन आरक्षणाच्या धोरणानुसार निवडणूक प्रक्रिया राबवली जाणार. नंदुरबार जिल्ह्यात सर्वत्र पावसाची हजेरी, नागरिकांची उकड्यापासून सुटका तर शेतकऱ्यांच्या पेरणीला होणार सुरुवात. नाशिकमध्ये एक जूनपासून दोनशे बहात्तर मिलीमीटर पावसाची नोंद. गेल्या पाच वर्षातील सर्वाधिक पावसाची यावेळी नोंद. पावसानं हजेरी लावल्यानं जून महिन्यातच गोदावरीला पहिला पूर. रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसानं गेल्या पंधरा दिवसात जवळपास दीड कोटींचं नुकसान. अनेक ठिकाणी दरडी कोसळल्यानं रस्ते खचले, पुलांना बाधा, झाडं कोसळल्याच्या घटना. पालघरमधील समुद्रात पोहण्यासाठी गेलेल्या सहापैकी एक तरुण बेपत्ता, इतर पाच जणांना सुखरूप बाहेर काढण्यात यश. Nanded च्या मुदखेड बारड रोडवर ट्रकची दुचाकी स्वाराला धडक. अपघातात मुदखेड शहरातील भाजपा युवा मोर्चाचे सक्रिय कार्यकर्ते अमोल पाटील आबादार यांचा मृत्यू. पाथर्डी तालुक्यातील करंजी घाटात एसटी बससह सहा वाहनांचा एकाच दरम्यान अपघात. बसमधील दोन प्रवासी गंभीर जखमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दौऱ्याला विशेष महत्त्व. अमित शहा यांचाच मुंबई दौरा. शहांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स शताब्दी महोत्सव पार पडणार. वायबी सेंटर येथे कार्यक्रम संध्याकाळी साडेचार वाजता पार पडणार. मनसेच्या राजू पाटील यांचा एकनाथ शिंदे यांना टोला. मी आणि माझा बबड्या मेळावा संपला अशी एक्सपोस्ट. शिंदेंच्या शिवसेनेच्या वर्धापन दिनावरून लगावला टोला. ठाकरेंच्या शिवसेनेच्या आमदार खासदारांची आज बैठक. मतदारसंघातील प्रश्न आणि कामांबाबत उद्धव ठाकरे घेणार आढावा. पैसा फेको तमाशा देखो असा मिंधेंचा मेळावा. सर्व चोरलं तरी शिवसेना संपत नाही. मिंधेंनी काहीही केलं तरी ठाकरे संपणार नाहीत. मेळाव्यातून ठाकरेंचा शिंदेंवर निशाणा. त्यांचा मेळावा सत्तेसाठीच्या लाचारांचा, आपला मेळावा बाळासाहेबांच्या विचारांचा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं ठाकरेंना जोरदार प्रत्युत्तर. राज्याच्या जनतेच्या मनात आहे तेच करणार. मनसे सेना युतीबाबत उद्धव ठाकरे यांचं पुन्हा एकदा सूचक वक्तव्य. शेटजींच्या लोकांना युती होऊ द्यायचं नाही, उद्धव ठाकरे यांचा टोला. ठाकरेंचा जीव बीएमसीच्या तिजोरीत. घरकोंबड्यांनी मेट्रो कारशेड बंद केला होता. एकनाथ शिंदे यांचं उद्धव ठाकरे यांच्यावर घणाघात.
कम ऑन किल मी वर्धापन दिनाच्या भाषणातून उद्धव ठाकरे यांचं भाजपाला खुलं आव्हान, चालत याल तर आडवे होऊन जाल, भाजपवर घणाघाती टीका. शिवसेनेला अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं, इतर पक्षातील नेत्यांना शिवसेनेमध्ये यायचं आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं पक्षातील इनकमिंगवर वक्तव्य. अमित शहा घरफोड्यांचे आणि गुंडांचे गृहमंत्री ठाकरेंचा शहांना टोला, तर ट्रम्प यांचा फोन आल्यानंतर काहींचा आवाज गेला, ऑपरेशन सिंदूरवरून ठाकरेंचा मोदींवर निशाणा. दोन हजार चोवीसला आपल्या विजयाचा स्ट्राईक रेट सर्वात जास्त, एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. उबाठाला एक तृतीयांश मतही मिळाले नाहीत, उद्धव ठाकरे यांच्यावर टीका. निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची बिनपाण्याची हजामत, अहंकार त्यांना विनाशाकडे नेतोय, एकनाथ शिंदे यांचा उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल. बाळासाहेबांनी आयुष्यभर काँग्रेसला विरोध केला, शिवसेना काँग्रेसच्या दावणीला कोणी बांधली हेही सगळ्यांना माहिती, एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरे यांच्यावर टीका. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या विचारांचा विश्वासघात केला, रंग बदलणारा सरडा महाराष्ट्रानं पाहिला, शिंदे यांचा ठाकरेंवर हल्लाबोल. मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांचा एकनाथ शिंदेना टोला, मी आणि माझा बबड्या मेळावा संपला अशा आशयाचं केलं ट्विट. आजच्या मेळाव्यासंदर्भात राजू पाटील यांचं सूचक ट्विट. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य, मागील वर्षी सहाशे कोटी खर्च करून महामार्गाची दुरुस्ती, खड्ड्यांमुळे अनेक वेळा झाले होते अपघात. संभाजीनगरमध्ये झिगझॅग पद्धतीमध्ये प्रभाग रचना, दोन हजार अकराच्या जनगणनेला गृहीत धरत एकोणतीस प्रभाग होणार, आरक्षण ठरवून प्रभाग निश्चित केले जाणार. नंदुरबारमध्ये बँक सर्व्हर डाऊन असल्यानं लाडक्या बहिणींना पैसे काढण्यामध्ये अडचणी, पैसे काढण्यासाठी बँक बाहेर महिलांची रांग, पावसामुळे तीन दिवसांपासून बँकेचे सर्व्हर डाऊन. जिल्हाधिकाऱ्यांकडून एटापल्ली तालुक्यात भेट देऊन प्रशासकीय यंत्रणेचा आढावा, आपसी समन्वयानं कामं पूर्ण करण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना. Amravati च्या मेळघाट परिसरात अजूनही भीषण पाणी टंचाई, पावसाळा सुरू असताना सुद्धा मोठा गावात महिलांना हंडाभर पाण्यासाठी करावी लागते पायपीट. नवीन पाणी पुरवठा योजनेतून संभाजीनगरला मुबलक पाणी मिळण्याचा नवीन मुहूर्त, नोव्हेंबर अखेरपर्यंत मिळणार पहिल्या टप्प्याचं पाणी. Nanded च्या मालेगाव इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत लिपिक आणि सेविकांचं पद रिक्त, कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदामुळे शाळेतील साफसफाईचं काम शिक्षकांसह विद्यार्थ्यांवर करण्याची वेळ. नाशिक मालेगाव मनसे कार्यकर्ते आक्रमक, मुख्याध्यापकांची भेट घेत दिलं निवेदन, हिंदी भाषा सक्ती न करण्याची केली मागणी. दौंड तहसील कार्यालयासमोर स्वामी चिंचोली ग्रामपंचायत विरोधात आमरण उपोषण, घरकुल योजनेच्या जमिनीवर अतिक्रमण केल्याचा ग्रामस्थांचा आरोप.